महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे झकास थरारपट. इथं हिरो व्हिलन रोज बदलतात. कालपर्यंतचे शत्रू आज एकमेकांना मिठी मारतात आणि कालपर्यंतचे दोस्त आज पाठीवर वार करतात, खंजीर खुपसतात. आज आपण ज्या गोष्टीवर बोलतोय ना, ती म्हणजे थेट महाराष्ट्राचं गेम चेंजर समीकरण. आपण महाराष्ट्राच्या राजकारणातील एका अशा वळणावर येऊन थांबलोत जिथं भविष्यातील राजकारणाची दिशा पूर्णपणे बदलू शकते. ही गोष्ट दोन भावांची, ज्यांच्यात 2 दशकाहून अधिक काळ दुरावा होता, पण आता राजकारणानं त्यांना पुन्हा एकदा एकत्र आणलंय. ही गोष्ट आहे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या संभाव्य युतीची. या युतीचा उद्देश फक्त एकत्र निवडणूक लढणं नाही, तर एका झटक्यात महाराष्ट्रातील 4 प्रमुख शहरांवर भगवा फडकवण्याचा. मुंबई, ठाणे, नाशिक आणि कल्याण-डोंबिवली. चला, हा बिग गेम नेमका काय आहे आणि त्याचा मास्टर प्लॅन कसा आहे या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर समजावून घेऊया. 1966 साली बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना सुरू केली. मराठी माणूस उठून उभा राहा असं सांगत मुंबई ठाण्यातला मराठी माणूस संघटित केला. मुंबईतल्या मिलमजुरांपासून बेस्ट कामगारांपर्यंत सगळ्यांच्या लढाया शिवसेनेनं लढल्या. 2006पर्यंत ठाकरे कुटुंब एक दिलानं होतं आणि मग राज ठाकरेंनी बाळासाहेबांच्या शैलीत आपला पक्ष मनसे उभा केला. यातच भाऊभाऊ वेगळे झाले. लक्षात ठेवा, हा दुरावा केवळ राजकारणाचा नव्हता, तर मनावरच्या जखमेचा होता. राज ठाकरेंना वाटलं की बाळासाहेबांनंतर पक्षाचं नेतृत्व आपल्याला मिळेल, पण बाळासाहेबांनी उद्धव ठाकरेंना पुढे केलं तेव्हाचा संघर्ष सुरू झाला. 2009 ते 2012मध्ये मनसेनं मुंबई नाशिकमध्ये जोरदार कामगिरी केली, पण हळूहळू पक्षाची ताकद कमी होत गेली. दुसरीकडे उद्धव ठाकरेंची शिवसेना स्थिर राहिली, पण 2022मध्ये शिंदेंच्या मंडळानं उद्धव ठाकरेंच्या सेनेला जबरदस्त धक्का बसला. 2022मध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मोठा भूकंप झाला. एकनाथ शिंदे यांनी बंड केलं आणि भाजपसोबत सरकार स्थापन केलं. यामुळे उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील सरकार कोसळलं. यानंतर उद्धव ठाकरे आणि त्यांच्या गटाला मोठा राजकीय संघर्ष करावा लागला. त्यांना नाव, चिन्ह आणि पक्ष वाचवण्यासाठी न्यायालयीन लढाई लढावी लागली. याच काळात त्यांना विधानसभा निवडणुकीतही पराभवाचा सामना करावा लागला. या पराभवानंतर उद्धव ठाकरे यांच्यासमोर एक मोठा प्रश्न उभा राहिला, मराठी मतांचं विभाजन. महाराष्ट्रात मराठी मतं 3 गटात विभागली जात होती. उद्धव ठाकरे यांचा गट, शिंदे यांचा गट आणि राज ठाकरे यांची मनसे. यामुळे भाजपला मोठा फायदा होत होता. हाच धागा पकडून दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र येण्याचा विचार केला असावा. 5 जुलै रोजी मुंबईत निघालेल्या मराठी समर्थकांच्या सभेत राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र दिसले. हे दृश्य बघून अनेकांना आश्चर्याचा धक्का बसला. जणू काय महाराष्ट्राच्या राजकारणाचा एक नवीन अध्याय सुरू होत होता. या भेटीनंतर राज ठाकरे उद्धव ठाकरेंच्या मातोश्री निवासस्थानी गेले. गेल्या 20 वर्षांमधली ही त्यांची दुसरी भेट होती. या भेटीनंतरच महाराष्ट्राच्या राजकारणात ठाकरे युतीची जोरदार चर्चा सुरू झाली.
शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी यावर शिक्कामोर्तब केलं. ठाकरे बंधू एकत्र निवडणूक लढतील आणि जिंकतील सुद्धा. कोणतीही शक्ती आता एकजूट तोडू शकणार नाही, असं राऊत यांनी ठामपणे सांगितलं. उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांच्या युतीचा मुख्य फोकस आहे 4 प्रमुख महापालिका जिंकणं: मुंबई, ठाणे, नाशिक आणि कल्याण-डोंबिवली. मुंबई महापालिका ही शिवसेनेची पारंपरिक ताकद राहिली. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेनं मुंबईवर 25 वर्षांपेक्षा जास्त काळ वर्चस्व गाजवलं. पण 2022च्या फुटीमुळं उद्धव ठाकरेंच्या गटातील जवळपास निम्मे नगरसेवक शिंदे गटात सामील झाले. यामुळे मुंबईतील शिवसेनेची पकड कमकुवत झाली. 2017च्या निवडणुकीत शिवसेनेनं 84 जागा जिंकल्या होत्या. त्यावेळी भाजपची युती नसतानाही शिवसेनेनं एक हाती सत्ता मिळवली होती. आता राज ठाकरे, उद्धव ठाकरे एकत्र आल्यास मराठी मतं एकत्र येतील आणि भाजप शिंदे सेनेला थेट आव्हान देता येईल. मुंबईवर पुन्हा भगवा फडकवण्यासाठी ही युती अत्यंत महत्त्वाची आहे. ठाणे एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला आहे, पण ठाणे हे शिवसेनेचं पहिलं शहरी केंद्र मानलं जातं. 2017च्या ठाणे महापालिका निवडणुकीत शिवसेनेनं 131 पैकी 67 जागा जिंकल्या होत्या. पण फुटीनंतर यातील 66 नगरसेवक शिंदे गटात गेले. त्यामुळे ठाकरे गटाची ताकद ठाण्यात कमी झाली. पण राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांची युती झाली तर ठाण्यातही मराठी मतांचं एकत्रीकरण होईल. एकनाथ शिंदेंना त्यांच्याच घरात, त्यांच्याच बालेकिल्ल्यात आव्हान देण्यासाठी ही युती महत्त्वाची ठरेल. नाशिक आणि कल्याण-डोंबिवली या दोन्ही शहरात शिवसेना आणि मनसेचा मोठा पारंपरिक पाठिंबा. नाशिकमध्ये 2009मध्ये मनसेने विधानसभा आणि 2012मध्ये महापालिका निवडणुकीत चांगलं यश मिळवलं होतं. नंतर 2017मध्ये भाजपनं नाशिकमध्ये 66 जागा जिंकल्या होत्या. पण आता ठाकरे बंधू एकत्र आल्यास नाशिकमध्ये भाजपसमोर मोठं आव्हान निर्माण होईल. कल्याण डोंबिवलीतही 2015मध्ये शिवसेनेनं 52 जागा जिंकल्या होत्या. येथेही मराठी मतांचं विभाजन टाळून दोन्ही भाऊ भाजप शिंदे सेनेवर जोरदार हल्लाबोल करू शकतात. राज ठाकरे, उद्धव ठाकरेंच्या युतीमध्ये एक मोठा प्रश्न आहे, तो म्हणजे जागा वाटपाचा. दोन्ही पक्षांचा प्रभाव असलेल्या भागात समन्वय साधणं कठीण होऊ शकतं. शिवसेना नेते अनिल परब यांनी यावर विश्वास व्यक्त केला. ते म्हणाले, मराठी भाषा, लोक आणि महाराष्ट्रासाठी दोन्ही भाऊ मतभेद बाजूला ठेवतील. दुसरा प्रश्न येतो महाविकास आघाडीतील काँग्रेससारख्या सहकारी पक्षांचा. मनसेबद्दल काँग्रेसची भूमिका काय असेल यावर काँग्रेस नेत्यांनी उत्तर दिलंय. आमचा मनसेच्या युतीला विरोध नसल्याचं सांगितलं, पण मनसेचा महाविकास आघाडीमध्ये समावेश करण्यासाठी व्यापक चर्चा आवश्यक असल्याचं स्पष्ट केलं. राऊत यांनी यावर सांगितलं, उद्धव ठाकरे राहुल गांधींसह इंडिया आघाडीच्या नेत्यांशी याबाबत चर्चा करतील. भाजप नेते प्रवीण दरेकर यांनी या युतीवर टीका करताना शिवसेनेला लग्नाआधी गुडघा दुखावलेला नवरदेव असं म्हटलं. मनसेशिवाय शिवसेनेचं अस्तित्व धोक्यात आहे अशी टीकाही त्यांनी केली. पण या टीकेला उत्तर देण्याऐवजी ठाकरे गटाचे नेते फक्त हसत आहेत.
एक गोष्ट स्पष्ट आहे, राज ठाकरे उद्धव ठाकरेंची युती केवळ राजकीय डावपेच नाही, तर मराठी अस्मितेचं प्रतीक आहे. मुंबई, ठाणे, नाशिक आणि कल्याण-डोंबिवलीतील निवडणुका मराठी मतांना एकत्र आणून शहरी महाराष्ट्रातील शिवसेनेची ताकद पुन्हा प्रस्थापित करण्याची संधी आहे. ही युती यशस्वी झाल्यास महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवीन समीकरण निर्माण होईल. या युतीचे परिणाम काय होईल, भाजप शिंदे सेना या आव्हानाला कसं सामोरे जाईल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे गुढीपाडव्याच्या गुढीसारखं आहे. कधी उंच फडकते, कधी वाऱ्यानं खाली वाकते. आज ठाकरे भाऊ पुन्हा एकत्र येण्याच्या तयारीत आहेत. उद्या महाराष्ट्राच्या राजकारणाचं चित्रच बदलून जाईल. आणि खरी गोष्ट काय, जर राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र आले तर 2027च्या आधीच भाजप शिंदे गटाचं पान उडतील, एवढं मात्र नक्की. तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.